नमस्कार. आज कार्तिक कृष्ण प्रतिपदा शके एकोणीसशे सदोतीस. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. अनधिकृत बांधकामं रोखण्याची गरज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कंत्राटी कामगारांना भरपगारी रजा मिळणार आणि पंडित राम मराठे स्मृती समारोहात प्रख्यात सतारवादक शंकर अभ्यंकर यांचा राम मराठे पुरस्कारानं तर कल्याणी पांडे साळुंखे यांचा राम मराठे युवा पुरस्कारानं गौरव. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
अनधिकृत बांधकामांचा प्रश्न गंभीर बनत चालला असून आता अनधिकृत बांधकामं कोणत्याही परिस्थितीत रोखली गेली पाहिजेत असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल भिवंडी येथे बोलताना दिला. भिवंडीत बांधण्यात आलेल्या वंजारपट्टी उड्डाणपुलाचं उद्घाटन आणि राजीव गांधी चौक ते साईबाबा मंदिरापर्यंतच्या उड्डाणपुलाचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते बोलत होते. केवळ मुंबईवर लक्ष केंद्रित न करता मुंबई परिसरातील पायाभूत सुविधांचा विकास करण्यावर मुंबई महानगर विकास प्राधिकरणानं भर दिला आहे. जवळच्या छोट्या शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावर रस्ते आणि सोयी सुविधांचा विकास करण्याचा निर्णय घेतला असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. अनधिकृत बांधकामांचा प्रश्न गंभीर बनत असून ग्रामीण भागातून शहरांकडे लोंढे येत आहेत, तर दुसरीकडे अनधिकृत बांधकामं पाडल्यानंतर त्यात राहणाऱ्या नागरिकांचं पुनर्वसन कसं करावं हा प्रश्न आहे. पण आता हे थांबलं पाहिजे असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. वंजारपट्टी पूल सातशे पंच्याऐंशी मीटर लांबीचा असून एका बाजूला नाशिक महामार्ग तर दुसरीकडे शिवाजी चौकाकडे जाण्यासाठी मार्गिका उभारण्यात आल्या आहेत. यामुळे नाशिक आणि वाड्याकडे जाणारी वाहतूक सुलभतेने होणार आहे. भूमिपूजन केलेल्या पुलाची लांबी तीन किलोमीटर असून या पुलावरून थेट कल्याणला आणि कल्याणहून थेट भिवंडीकडे येता येईल अशा मार्गिका उभारल्या जाणार आहेत. या पुलासाठी दीडशे कोटींचा खर्च असून अडीच वर्षात हा पूल उभारला जाणार आहे.
संगीतामध्ये रस असलेल्या आजच्या तरुण पिढीनं पंडित राम मराठे यांच्या संगीताचा अभ्यास करावा असं प्रतिपादन प्रख्यात सतारवादक पंडित शंकर अभ्यंकर यांनी केलं. ठाणे महापालिकेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या पंडित राम मराठे स्मृती समारोहात पंडित राम मराठे स्मृती पुरस्कारानं शंकर अभ्यंकर यांना गौरवण्यात आलं. त्यावेळी सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. पंचवीस हजार रुपये रोख आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी पंडित राम मराठे स्मृती युवा पुरस्कारानं गायिका कल्याणी पांडे साळुंखे यांचा गौरव करण्यात आला. अकरा हजार रुपये रोख आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या पुरस्काराच्या निमित्तानं पुन्हा संगीताचा अभ्यास करण्याची इच्छा जागृत झाली असं शंकर अभ्यंकर यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी पंडित राम मराठे यांच्या आठवणी जागृत केल्या. गेले पाच दिवस सुरू असलेल्या पंडित राम मराठे स्मृती समारोहाची सांगता झाली. सांगता सोहळ्यामध्ये भाग्यश्री पांचाळे यांनी कलावती रागातील विलंबित एकतालातील बंदिश आणि द्रुतलयीत त्रितालात छोटा खयाल सादर केला. उघड्या पुन्हा जाहल्या ही गझल रसिकांची दाद मिळवून गेली. तर आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सरोदवादक पार्थव सारथी यांच्या सरोद वादनानं रसिकांना मंत्रमुग्ध केलं.
बिरहात वेचितान हा बिरहात वेचिताना घटना सुखातल्या उघड्या पुन्हा झाल्या.
ठाणे महापालिकेतील अडीच हजार कंत्राटी कामगारांना आता भरपगारी रजा मिळणार आहे. भरपगारी रजा मिळावी, सार्वजनिक सुट्ट्यांचा मोबदला मिळावा या आणि अशा विविध मागण्यांसाठी घंटागाडी कामगारांनी वारंवार आंदोलनं केली होती. परंतु पालिका प्रशासनानं ही जबाबदारी कंत्राटदाराची असल्याचं सांगत टाळाटाळ सुरू केली. या संदर्भात म्युनिसिपल लेबर युनियननं कामगार उपायुक्तांकडे धाव घेतली. कामगार उपायुक्तांनी कामगारांना एकवीस दिवसांची भरपगारी रजा देण्याचा निर्णय दिला आहे. तसेच यापूर्वीच्या तीन वर्षाची थकबाकी देण्यासह सव्वीस जानेवारी, एक मे, पंधरा ऑगस्ट, दोन ऑक्टोबर अशा सार्वजनिक सुट्ट्यांचे वेतनही देण्याचे आदेश दिले आहेत. पालिकेनं याची अंमलबजावणी करण्याचे निर्बंध कंत्राटदारावर घातले आहेत. कंत्राटदारानं पहिल्या हप्त्याचं वाटप केलं असून लवकरच दुसरा हप्ताही देण्याचे आदेश पालिकेनं दिले आहेत. कामगारांचा पगार कंत्राटदारानं दिला नसेल तर त्या संदर्भातील थकबाकी पालिकेनं द्यावी आणि नंतर ती कंत्राटदाराच्या देयकातून वर्ग करावी अशी सूचनाही म्युनिसिपल लेबर युनियननं केली आहे. स्मार्ट सिटी सर्वेक्षण मोहिमेअंतर्गत गेले दोन दिवस सुरू असलेल्या मोहिमेची महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी सुट्टी असतानाही विविध ठिकाणी भेटी देऊन पाहणी केली.
ठाणे महापालिकेच्या वतीनं सोमवारपासून स्मार्ट सिटी सर्वेक्षण मोहीम राबविण्यात येत आहे. यासाठी महापालिकेच्या वतीनं विविध ठिकाणी सर्वेक्षण केंद्र उभारण्यात आली आहेत. रेल्वे स्थानक, बस थांबे, महत्त्वाचे चौक, प्रभाग समिती कार्यालय अशा ठिकाणी ही केंद्र उभारण्यात आली आहेत. महापालिका आयुक्तांनी ठाणे रेल्वे स्थानक, राम मारुती रस्ता, गोखले रस्ता, वागळे रस्ता, वृंदावन सोसायटी, वर्तकनगर, माजीवडा अशा ठिकाणच्या केंद्रांना भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधला आणि नागरिकांची स्मार्ट सिटी विषयीची मतं जाणून घेतली. सॅटिसवरील केंद्रात प्रवाशांनी सॅटिसवर महिला आणि पुरुषांसाठी स्वच्छतागृहाची मागणी केली. त्यावेळी पालिका आयुक्तांनी सॅटिसवर महिला आणि पुरुषांसाठी स्वच्छतागृह बांधण्यास तत्वतः मंजुरी दिली. परिवहन सेवेच्या बसच्या फेऱ्या वाढविण्याचे आदेशही त्यांनी यावेळी दिले. केवळ शिक्षणच पुरेसं नसून कौशल्य आत्मसात केलं असेल तर नोकरीच्या संधी उपलब्ध होऊ शकतात आणि अशा संधी कुठे उपलब्ध आहेत याची माहिती एका विस्तृत मेळाव्यात देण्यात आली. जिल्हा माहिती कार्यालय आणि जिल्हा कौशल्य विकास मार्गदर्शन केंद्रातर्फे संयुक्तपणे या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अशा उपक्रमातून बेरोजगार युवकांनी कौशल्य विकासाकडे लक्ष द्यावं. आता पूर्वीसारखं सेवायोजन कार्यालयासमोर रांगा लावण्याची गरज नाही, परंतु संकेतस्थळ आणि हेल्पलाईनचा उपयोग करून घ्यावा असं उपजिल्हाधिकारी विकास गजरे यांनी सांगितलं. यावेळी कौशल्य विकास विभागाचे अधिकारी अयुब तांबोळी यांनी कौशल्य विकास विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी कशी करायची याचं प्रात्यक्षिक दाखवलं. या संकेतस्थळावर कौशल्य विकासाचा संपूर्ण कार्यक्रम देण्यात आला असून एकशे त्रेपन्न रुपये भरून नोंदणी करता येते. नोंदणी झाल्यानंतर या संकेतस्थळावर उपलब्ध नोकऱ्यांची अद्ययावत माहिती रोजच्या रोज पाहता येणार आहे. अठरा साठ तेवीस तीस एकशे तेहतीस या हेल्पलाईनवरही माहिती मिळू शकणार आहे. या संकेतस्थळावर पस्तीस हजारांपेक्षा अधिक नोकरी देणाऱ्या संस्था, कंपन्या, शासकीय विभागाची नोंदणी असून संकेतस्थळाच्या माध्यमातून आवश्यक त्याप्रमाणे नोकऱ्यांसाठी कॉल दिले जातात. यासाठी संकेतस्थळात नियमित भेट देणं आवश्यक असल्याचं गजरे यांनी सांगितलं.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल. विविध प्रकारच्या साड्यांवर पन्नास टक्के सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, कांजीवरम, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
एका चतुर भामट्याने एका डॉक्टरला सव्वा लाखांचा गंडा घातल्याचं समोर आलं आहे. मुंब्रा येथील हा डॉक्टर रुग्णांची तपासणी करत असताना एका व्यक्तीनं या डॉक्टरला फोन केला आणि आपण बँकेतून बोलत असल्याचं सांगून त्याच्या क्रेडिट कार्डचा वन टाइम पासवर्ड मागून ऑनलाईन शॉपिंग केलं. रुग्ण तपासणीत व्यस्त असलेल्या डॉक्टरकडून ऑनलाईन शॉपिंग करणाऱ्या या भामट्यानं दहा वेळेला पासवर्ड मागूनही डॉक्टरला जराही संशय आला नाही. रुग्ण तपासणी संपताच डॉक्टरनं आपल्या मोबाईलवर खात्यातील शिल्लक शून्य झाल्याचा बँकेकडून आलेला मेसेज पाहिला आणि त्यांना फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी सायबर सेल विभागाकडे तक्रार केली. वृंदावन येथील बस स्थानकाची रंगरंगोटी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं स्वखर्चानं केली असून या ठिकाणी स्वच्छतागृह उभारण्यासाठी कार्यवाही करण्याचे आदेश महापालिका आयुक्तांनी दिले आहेत. वृंदावन येथील बस स्थानकाची एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये उभारणी झाली होती. मात्र तेव्हापासून या बस स्थानकाकडे फारसं लक्ष देण्यात आलं नव्हतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्वखर्चानं या बस स्थानकाची रंगरंगोटी केली आणि प्रवाशांना सुरक्षा मिळावी म्हणून या ठिकाणी क्लोज सर्किट कॅमेरेही बसवले आहेत. पालिका आयुक्त काल स्मार्ट सिटी सर्वेक्षण मोहिमेची पाहणी करत असताना या ठिकाणी आले होते. त्यावेळी त्यांना या स्थानकात स्वच्छतागृह असावं असं पदाधिकाऱ्यांनी निदर्शनास आणून दिलं. त्यावेळी पालिका आयुक्तांनी तात्काळ या स्वच्छतागृहास प्रशासकीय मंजुरी देऊन तात्काळ निविदा प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश दिले. वृंदावन परिसरातील मलनिस्सारण वाहिनी तीन दिवसात दुरुस्त करण्याचे आदेशही पालिका आयुक्तांनी यावेळी दिले. ठाणे महापालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालयात संविधान दिन साजरा करण्यात आला. ठाणे महापालिकेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त उपमहापौर राजेंद्र सापते यांनी पुष्प अर्पण करून संविधान दिन साजरा केला. यावेळी उपस्थितांना शपथ देण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीचं औचित्य साधून अप्पर जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन केलं. यावेळी उपस्थितांना संविधानाचा सन्मान राखण्याची शपथ देण्यात आली. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान देशाला अर्पण केलं, त्यामुळे हा दिवस संविधान दिन म्हणून पाळला जातो.
ठाण्यातील ब्रह्माळा तलाव परिसरात दीपोत्सव साजरा करण्यात आला. खासदार राजन विचारे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या दीपोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्तानं हा दीपोत्सव साजरा करण्यात आला. शंकरानं त्रिपुरारी पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केला. त्या निमित्तानं ब्रह्माळा तलाव परिसरात ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं हा दीपोत्सव साजरा करण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांनी यावेळी पंधराशेहून अधिक दीप प्रज्वलित केले. या दीपोत्सवाचं यंदाचं हे सहावं वर्ष आहे. त्रिपुरारी पौर्णिमा सर्वत्र उत्साहात साजरी झाली. देवांनी दैत्यांवर मिळवलेल्या विजयाप्रित्यर्थ त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली जाते. काल ठिकठिकाणी दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. डोंबिवलीतील गणेश मंदिर, नांदिवलीतील स्वामी समर्थ मंदिर, कल्याणमधील दुर्गाडी किल्ला अशा विविध ठिकाणी काल दीपोत्सव साजरा करण्यात आला. कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यावरील दीपोत्सवास तर मोठी गर्दी झाली होती. कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला दीपोत्सव साजरा केला जातो. शंकरानं त्रिपुरासूर या राक्षसाचा वध करून केला. तो दिवस कार्तिक पौर्णिमेचा होता, म्हणून देवांनी दैत्यांवर साजरा केला. त्रिपुरासूर हा शंकराची या आशीर्वादानं त्याची शक्ती आणखी वाढली आणि तो कुणालाच ऐकेनासा झाला. अगदी देवांवरही हल्ला करायला त्यानं मागे पुढे पाहिलं नाही. ब्रह्म आणि विष्णूही त्याच्या पुढे हतबल झाले होते. शंकराकडून मिळालेल्या वरामुळं त्रिपुरासुराला कुणीच काही करू शकत नव्हतं. अखेर सर्व देवांनी शंकराचा धावा केला आणि शंकरानं तीन दिवस युद्ध करून त्रिपुरासुराचा वध केला. त्या दिवशी कार्तिक महिन्यातील पौर्णिमा होती. त्रिपुरासुराच्या अत्याचारातून देव मुक्त झाल्यामुळं देवांनी दिवाळी साजरी केली. शंकराच्या सन्मानार्थ तेव्हापासून दीपोत्सव साजरा करण्याची प्रथा पडली आहे. ठाण्यातील रायलेश्वर महादेव मंदिरातही दीपोत्सव साजरा करण्यात आला. रायलेश्वर सेवा मंडळाच्या वतीनं फटाक्यांच्या आतिषबाजीत हजारो पणत्यांच्या ज्योतीनं हा दीपोत्सव साजरा करण्यात आला. रायलेश्वर सेवा मंडळाचं दीपोत्सव साजरा करण्याचं हे दहावं वर्ष आहे.
दुकानाच्या नूतनीकरणासाठी भव्य सेल. विविध प्रकारच्या साड्यांवर पन्नास टक्के सूट. लग्नासाठी लागणारे बनारसी शालू, Kanjeevaram, pure silk, handloom, Uppada silk, जरीच्या साड्या, याशिवाय डिझायनर एम्ब्रॉयडरी आणि प्रिंटेड साड्या, नऊवार सिल्क आणि हँडलूम साड्या नीलकमल सारीजमध्ये आता अगदी अर्ध्या किमतीत. नीलकमल सारीज, देना बँकेसमोर, गोखले रोड, नौपाडा, ठाणे.